अंबाजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालयातील सिटी स्कॅन मशीन बंद आहे. ती मशीन सुरू व्हावी, जेणेकरून सर्वसामान्य गोरगरीब रुग्णांना सेवा मिळू शकेल. त्यासाठी 80 लाख रुपयाचा निधी पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी डीन ऑफिसला निधी दिला. त्यानंतर डीन ऑफिसने फिलिप्स कंपनीच्या इंजिनियरला बोलावून घेतले. त्यांनी डीन ऑफिसकडे असणाऱ्या थकीत देयकाची यादी दिली. तपासणी केली असता त्या सिटी स्कॅन मशीनचा एक पार्ट निकामी झाल्याचे सांगण्यात आले. सुरुवातीपासून Marathwada Darpan news चॅनलने अंबेजोगाईच्या रुग्णालयातील सिटी स्कॅनच्या संदर्भात सतत पाठपुरावा केला आहे. निवडणुकीची धामधूम संपताच माजी आमदार संजयभाऊ दौंड यांनी डीन कार्यालयाला भेटून माहिती घेतली. त्यांनी संचालकाच्या कार्यालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना या संदर्भात बोलले. त्यानंतर त्यांनी ही अडचण पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्याही कानावर घातली. मराठवाडा दर्पणच्या बातमीवर पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी सिटी स्कॅन मशीन मी सुरू करून देतो असे आश्वासन दिले. केज विधानसभा मतदारसंघाच्या आमदार नमिताताई मुंदडा यांनीसुद्धा वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांना या संदर्भात 2 लेखी पत्र दिले आहेत. पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या आश्वासनानंतर प्रशासकीय पातळीवर हालचाली सुरू झाल्याचे दिसत आहे. आज संध्याकाळी स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालयाचे dean doctor Shankarrao Dhapate, doctor Rakesh Jadhav हे दोघे मिळून संचालक कार्यालयाला जात आहेत. या अगोदरच नवीन सिटी स्कॅन मशीन पुरवठा करावा असा प्रस्ताव डीन कार्यालयाने संचालक कार्यालयाला दिला आहे. नवीन मशीन खरेदीसाठी किमान 4 ते 6 महिनेचा कालावधी लागतो. तोपर्यंत या जुन्या मशीनसाठी इतर शासकीय रुग्णालयातील मशीनमधला पार्ट मिळावा यासाठी, तसेच या संदर्भात कंपनीसोबत 1 वर्षाचा करार, जुनी देयके मिळून किमान 1 ते 1.25 कोटी रुपयाचा यासाठी निधी लागणार आहे. त्या संदर्भात माजी आमदार संजय भाऊ दौंड पालकमंत्र्यांशी चर्चा करणार आहेत. संचालक कार्यालयात गेल्यानंतर प्रशासकीय पातळीवर काय निर्णय झाला नंतरच कळेल. मात्र आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार गटाच्या वतीने अंबेजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालयातील विविध रुग्णाच्या समस्यासाठी एक डीन यांना शिष्टमंडळ भेटले. या शिष्टमंडळाने दिलेल्या निवेदनात सिटी स्कॅन मशीन दुरुस्त सुरू करावी, सोनोग्राफी व MRI machine सतत सुरू ठेवावी, प्रसूती विभागातील अनागोंदी कारभारामुळे सर्वसामान्य महिलांना रुग्णसेवा मिळत नाही, बाह्य रुग्ण विभागात CMO पेशंटला पाहत नाहीत, सिनियर डॉक्टर रुग्ण तपासत नाहीत, तसेच डायलिसिस मशीन सतत सुरू ठेवावी, बंद असल्याने रुग्णाचे हाल होत आहेत. आर्थो विभागात शस्त्रक्रिया लवकर केल्या जाव्यात, सध्या केल्या जात नाहीत. अनेक वार्डात पिण्याचे पाणी नाही, स्वच्छतागृहातसुद्धा पाणी नसल्याने रुग्णाचे वार्डामध्ये हाल होत आहेत. वरील सर्व मागण्या तात्काळ सोडवाव्यात अथवा पावले उचलावीत, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटाच्या वतीने डीन ऑफिससमोर आमरण उपोषण करावे लागेल, असाही इशारा निवेदनात देण्यात आला आहे. निवेदनावर माजी आमदार पृथ्वीराज साठे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष अमर देशमुख, तारेक अली उस्मानी, व्यंकटेश चामनर सर, प्रशांत पवार, भगवान ढगे, इम्रान पठाण, मिर्झा फैजान, ॲडव्होकेट निंबाळकर, ॲडव्होकेट साबणे, सुधाकर जोगदंड, तानबा लांडगे, धनराज सोनवणे, सुभाष वडमारे, अंबादास मस्के, शहराध्यक्ष ॲडव्होकेट शहाजहान पठाण, रणजित मोरे, रवींद्र मोरे, अंकुश ढोबळे, संजीवनी देशमुख मॅडम आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. सिटी स्कॅन मशीन संदर्भात सर्वपक्षीय आंदोलन झाल्याशिवाय हा प्रश्न मार्गी लागेल असे चित्र दिसत नाही. बघूया अंबेजोगाई शहरातील विविध राजकीय पक्षाचे नेते, कार्यकर्ते, संघटना, पक्ष या संदर्भात काय भूमिका घेतात ते.